Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वाहतूक विभागानं जप्त केलेले एकशे एकोणवीस दुचाकी सायलेन्सरवर अठ्ठ्याहत्तर प्रेशर हॉर्नवर बुलडोझर फिरवून नष्ट करण्यात आले. बुधवारी आठ तारखेला पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनात पोलीस वर्धापन दिन कार्यक्रमादरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनात वाहतूक विभागानं केलेल्या कारवाईतील जप्त एकशे एकोणवीस मॉडिफाय सायलेन्सर व अठ्ठ्याहत्तर प्रेशर हॉर्न नष्ट करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर, गणेश शिंदे तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
केले आहेत आणि गणेश उत्सव मंडळाचा आणि अ, राज्यातील पोलीस स्टेशनसह अनेक पोलीस स्टेशनला स्वच्छ पोलीस स्टेशन
पोलीस वर्धापन दिनानिमित्त आज जो सांगता कार्यक्रम होता, या निमित्ताने अ, जे मुद्देमाल वाटपचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता, जे अ, गुन्ह्यामध्ये मुद्देमाल जप्त करण्यात येतो, किमती मुद्देमाल तसेच अ, काही वाहन आणि मोबाईल फोन्स जे रिकव्हरी झाले होते ते वाटप करण्यात आले जे फिर्यादी आहेत त्यांना. यासोबतच आपण आज गणेश उत्सव, दुर्गा उत्सव मंडळातील जे डिव्हिजन वाईज आणि आयुक्तालय स्तरावर असे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आणि प्रोत्साहनपर बक्षीससुद्धा दिलेले आहेत. अ, हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम झाले होते. या
सर, विशेष मोहीम अ, वाहतूक पोलीस अ, विभागाच्या वतीने राबवण्यात आली आहे. कर्कश आवाज करणारे सायलेन्सर जप्त करण्यात आले.
वाहतूक पोलिसांनी जो वाहतूक सुरक्षा सप्ताह आणि त्याच्या आधीच्या कार्यामध्ये अ, जी कर्कश वाहन जे सायलेन्सर लावतात आणि विशेष करून जे फॅन्सी बाईक आहेत जे मोठ्या प्रमाणात आवाज करतात आणि लोकांना डिस्टर्बन्स करतात नॉईसचा, तर अशा सर्व मॅक्झिमम वाहनांचे जे आहेत सायलेन्सर काढून घेतलेले आहेत, कारण ते जे इलिगल पद्धतीने बसवलेले आहेत त्यांना चलान करून कारवाई केलेली आहे. ते सर्व जमा झालेले सायलेन्सरचा आज जे आहे ते त्यांनी नाश केलेला आहे. त्यासोबतच जे कर्कश हॉर्न जे विनापरवाना बसवतात, ज्याची काही आर टी ओची पर परवानगी नाही ज्याला, अशा सुद्धा हॉर्नचं जे आहे ते जप्त करण्यात आले होते, त्याचं सुद्धा आज नाश केलं.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.